डिजिटल अरेस्टमध्ये शिक्षकांना तेरा लाखांचा व डॉक्टरांना एकतीस लाखांचा गंडा. तुमच्या कुटुंबाला धोका, कॉल बंद करून कुठेही जाऊ नका. कुटुंबाला धोका व अटकेची धमकी दाखवत सायबर भामट्यांनी जळगावमध्ये एका डॉक्टरांना आणि गोंदियामध्ये एका शिक्षकांना लाखो रुपयांचा गंडवल्याचा प्रकार समोर आला आहे. अटकेपासून वाचविण्यासाठी पैशांची मागणी करत जळगावमधील डॉक्टरांची तब्बल एकतीस लाख छप्पन्न हजार चौसष्ट रुपयांची फसवणूक झाली. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवृत्तीनगर अठ्ठावन्न वर्षीय डॉक्टरांसोबत एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एका महिलेने तसेच दोन पुरुष या तीन जणांनी संपर्क साधला. त्यांना एक मोबाईल क्रमांक सांगून तो मोबाईल क्रमांक तुमच्या नावे आहे व त्यावरून त्रास देण्यासह महिलेला अश्लील व्हिडिओ पाठवण्याचे सांगण्यात आले. यावरून तुमच्या विरुद्ध बांद्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून डॉक्टरांना सर्व बनावट कागदपत्र पाठवण्यात आले व व्हिडिओ कॉल बंद करून कोठेही जायचे नाही, तुम्हाला अटक करण्यात येईल अशी भीती दाखवत डॉक्टरांकडून वेळोवेळी एकतीस लाख छप्पन्न हजार चौसष्ट रुपये ऑनलाईन स्वीकारण्यात आले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर डॉक्टरांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर शिक्षकांना देखील तीन दिवस घरातच अरेस्ट करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध येथील जवाहर नवोदय विद्यालयातील शिक्षक यांना तुमच्यावर मुंबई ठाण्यात एफ आय आर दाखल आहे, तुम्ही डिजिटल अरेस्ट व्हा असे सांगून त्यांच्या जवळून जवळपास तेरा लाख चव्वेचाळीस हजार रुपये वसूल करण्यात आले. आरोपीवर नवेगाव बांध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सायबर लुटारूंच्या जाळ्यात अडकलेल्या या शिक्षकांनी स्वतःला तीन दिवस घरातीलच खोलीत डांबून डिजिटल अरेस्ट सुद्धा दिला आहे. आता तुमच्या सर्व खात्यांची माहिती द्या हे कोणाला सांगू नका, असे प्रकार जर टाळायचे असतील तर ही सर्व माहिती आपण बघतोय. तर या शिक्षक यांना सव्वीस डिसेंबरला एक व्हॉट्सॲप कॉल आला होता. P O Prakash Agarwal crime branch मुंबईवरून बोलतो असे सांगत त्यांनी मुंबई ठाणे येथे आपल्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. तुमच्या नावावर कॅनरा बँकेत खातं काढून नरेश गोयल नावाच्या व्यक्तीने दोन कोटी रुपयांचा त्या खात्यातून फ्रॉड केला आहे. या प्रकरणात आपण एकशे अठ्ठेचाळीसावे संशयित व्यक्ती आहात असे सांगून त्याचे वीस टक्के कमिशन आपल्याला दिले आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या सर्व खात्यांची माहिती द्या. ही गोष्ट कुणाला सांगू नका, अन्यथा आपल्या कुटुंबाला जीवाचा धोका होईल असे सांगून या शिक्षकांकडून तीन दिवसात तेरा लाख चव्वेचाळीस हजार रुपये लुटले. तर अशा पद्धतीने समाजामध्ये आता अशी गुन्हेगारी ही बळावत चाललेली आहे. त्यामुळे आपण देखील या पासून आपलं कसं संरक्षण केलं पाहिजे ही माहिती इतर देखील, तर ही जी माहिती आहे ती जळगाव, गोंदिया या ठिकाणामधील जे वृत्तपत्र आहे त्यांच्यामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे.